आणि त्याचा शेर आहे की सख्खे करू न शकले इतका लळा मिळाला, सख्खे करू न शकले इतका लळा मिळाला, गझले तुझ्यामुळे हा गोतावळा मिळाला, गझले तुझ्यामुळे हा गोतावळा मिळाला. तर असे सुंदर सुंदर शेर गझलकार मित्र लिहित असतात. आता मी आमच्या पहिल्या गझलकार मित्राला आमंत्रित करणार आहे, अध्यक्ष दादाची परवानगी घेऊन. आमचे पहिले गझलकार आहेत सतीश देशमुख. ते पुसद या ठिकाणी हायस्कूलचे शिक्षक आहेत. खूप सुंदर गझल लिहितात. जितका माणूस हा साधा दिसायला आहे तितकी त्यांची गझल तुमच्या हृदयाला हात घालणारी आहे. आणि साधीसुधी भाषा, सहज सोपी भाषा, विदर्भातल्या बोलीतले शब्द. हा माणूस म्हणतो की गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी. आणि फेक माझ्यावर कितीही तू चिखल आता, फेक माझ्यावर कितीही तू चिखल आता, बालकांच्या स्वच्छ गणवेशात आहे मी, बालकांच्या स्वच्छ गणवेशात आहे मी. आणि यांचे अजून एक दोन शेर ऐकवतो की ते सांगतात, वादळाशी मी असा खेळून आलो, वादळाशी मी असा खेळून आलो, संकटाच्या बरगड्या मोडून आलो, संकटाच्या बरगड्या मोडून आलो. बघा, संकटाच्या बरगड्या मोडण्याची ताकद त्या शेरांमध्ये आहे, गझलेमध्ये आहे. हा इतका ताकदीचे शेर लिहिणारा माणूस हळवे शेर सुद्धा, नाजूक शेर सुद्धा लिहितो. काय लिहितो? असा वार कर दृष्टिक्षेपात एका, असा वार कर दृष्टिक्षेपात एका, मला ठार कर दृष्टिक्षेपात एका, मला ठार कर दृष्टिक्षेपात एका. आणि सखे एक साधा सुधासा कवी मी, सखे एक साधा सुधासा कवी मी, गझलकार कर दृष्टिक्षेपात एका, गझलकार कर दृष्टिक्षेपात एका. आणि हा शेर तुम्हाला सगळ्यांना आवडेल की तुझे पाखरू मी जरी भीमराया, तुझे पाखरू मी जरी भीमराया, मला घार कर दृष्टिक्षेपात एका, मला घार कर दृष्टिक्षेपात एका. जोरदार जरा टाळ्या वाजवा. जिवंत मैफिल आहे आपली, जिवंत माणसं बसलेली आहेत. आपल्याला आदरांजली व्हायची व्हायची पाट पंडित साहेबांना. आपण सगळे हाडा माणसाची माणसं आहोत, जिवंत माणसं आहोत. तो जिवंतपणा आपल्या मैफिली दिसला पाहिजे. मी आमंत्रित करतो सतीश देशमुख सरांना, त्यांनी आपली गझल सादर करावी. सर इकडे समोर येऊन जर उभं राहून सादर केला तरी हरकत नाही. या सतीश देशमुख सर पुसदहून आलेले आहेत.
हॅलो. सर्वप्रथम आपल्या या संस्थेचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आम्हाला इथं बोलावून पुरस्कार दिल्याबद्दल खरोखरच मनापासून आपला आभारी आहे. सुरुवातीला एक मतला आणि एक शेर घेतो की म्हणायला सगळ्या विश्वाची गोष्ट निराळी आहे, म्हणायला सगळ्या विश्वाची गोष्ट निराळी आहे, पण माझ्या भारत देशाची गोष्ट निराळी आहे.
इर्शाद सर, इर्शाद. वा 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 सर वा.
म्हणायला सगळ्या विश्वाची गोष्ट निराळी आहे, पण माझ्या भारत देशाची गोष्ट निराळी आहे. जरी मुलांनो धडा संपला स्वातंत्र्याचा येथे, जरी मुलांनो धडा संपला स्वातंत्र्याचा येथे, एक पुन्हा आंबेडकरांची गोष्ट निराळी आहे.
वा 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 सर, क्या बात है सर, मुकर्रर सर, वा वा वा
जरी मुलांनो धडा संपला स्वातंत्र्याचा येथे, जरी मुलांनो धडा संपला स्वातंत्र्याचा येथे, एक पुन्हा आंबेडकरांची गोष्ट निराळी आहे.
वा वा वा,
म्हणायला सगळ्या विश्वाची गोष्ट निराळी आहे, पण माझ्या भारत देशाची गोष्ट निराळी आहे.
क्या बात है सर, वा. टाळ्या टाळ्या वाजवा जरा जोरदार. वा वा सर वा.
आणि गझल घेतो.
इर्शाद सर.
कोण माझी पालखी घेऊन आले,
हम्म हम्म.
कोण माझी पालखी घेऊन आले, चालणे काट्या कुपाट्यातून आले.
वा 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 वा.
मी उजेडाची अपेक्षा काय केली, नेहमी आभाळ अंधारून आले.
हम्म हम्म हम्म. अंधारून आले. वा वा सर, वा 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 वा.
यामुळे शिकलो कदाचित चालणे मी, यामुळे शिकलो कदाचित चालणे मी, पाय माझे खाच खळग्यातून आले.
हा हा हा. वा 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 सर वा वा.
जन्म होता कास्तकाराचा मिळाला, मग मरण नक्कीच फासातून आले.
हा हा हा. वा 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 वा.
लागला ना सावलीचा थांग पत्ता, लागला ना सावलीचा थांग पत्ता, नेहमी नशिबात माझ्या ऊन आले.
ऊन आले. वा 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 सर, मुकर्रर सर, वा वा वा.
लागला ना सावलीचा थांग पत्ता, नेहमी नशिबात माझ्या ऊन आले. कोण माझी पालखी घेऊन आले.
घेऊन आले. वा वा सर, तो आंबेडकरांचा शेर होत्या सर.
धन्यवाद, धन्यवाद.
वा
की म्हणायला सगळ्या विश्वाची गोष्ट निराळी आहे, पण माझ्या भारत देशाची गोष्ट निराळी आहे.
म्हणा. वा वा. देशाची गोष्ट निराळी आहे. वा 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 वा.
जरी मुलांनो धडा संपला स्वातंत्र्याचा येथे, एक पुन्हा आंबेडकरांची गोष्ट निराळी आहे.
त्याचा येथे आंबेडकरांची गोष्ट निराळी आहे. क्या बात है, क्या बात है सर.
एक पुन्हा आंबेडकरांची गोष्ट निराळी आहे.
वा वा वा, मुकर्रर सर, बहुत खूप सर.
धन्यवाद, धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया सरांचं. सतीश देशमुख सर, गझलेतलं मोठं नाव आहे, खूप सुंदर गझल लिहितात. बहुत बहुत मुकर्रर.